विद्यार्थ्यांना शिक्षण न देणाऱ्या सरकारचा, अशा महायुती सरकारचं करायचं काय?
राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी धुळे तालुका काँग्रेस पक्षाकडून धुळे शहरातील क्युमाइन क्लब या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलं. आजपासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे राज्य सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी तालुका स्तरावर शेतकऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन काँग्रेसकडून हे आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ व आम्हा सर्वांचे नेते आदरणीय कुणाल बाबा पाटील यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्रातील हे जे सरकार आहे, या सरकारच्या विरोधी, शेतकरी विरोधी असं सरकार म्हणून निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण इथं सरकारचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत.
काय मागणी?
शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव हा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळाली पाहिजे, या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज इथं सरकारचा निषेध करण्यासाठी धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे.
धुळे शहरातील क्युमाइन क्लब या ठिकाणी धुळे तालुका काँग्रेसच्या वतीनं सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी महायुतीचं सरकार शेतकरी विरोधी सरकार असून शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तसेच सरकारनं शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना वीज पुरवठा सुरळीत द्यावा यासाठी हे आंदोलन करण्यात आलं असल्याचं सांगण्यात आले. यावेळी काँग्रेसचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.